नमस्कार मंडळी, तर आता आपण महाबळेश्वर टेम्पल वगैरे केलेला असा. तर आता आपण चाललो एल्फिन्स्टन पॉईंटला, महाबळेश्वरला. तर आता थंयसर जावन तुमकां दाखवतय की थंयसरलो एरिया कसो आसा आणि थंयसर काय आसा बघण्यासारख्या वगैरे आसा. तर आता आपण लगेचच तिकडे एल्फिन्स्टन पॉईंटला पोहोचलेलो आहोत. तर इकडे पार्किंगसाठी वगैरे जागा असा व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही. तर इकडे आतमध्ये जावं लागतं आणि चांगलं सीन वगैरे हा. जरा संध्याकाळच्या टाईमला येलात ना तर अतिउत्तम. तर इकडे झाडा वगैरे पण बघा मस्तपैकी, इकडे तुम्ही बसू वगैरे शकतात. मस्तपैकी झाडा वगैरे असत आणि अशी इकडे बसान तुमका काय प्रॉब्लेम नाही, मस्त इकडे तुम्ही बसू शकतात इकडे. तर थोडं आतमध्ये जावं लागतं, चला. तर आम्ही आता आतमध्ये जातो, तुमका दाखवते मी आतमध्ये कसं. आता View तर चांगलो हा, कारण इकडून दरी वगैरे सगळी दिसता ना, त्याच्यामुळे View वगैरे चांगलो हा. तर हे बघा, इकडे तुमका सगळा लिहिलेला असता कशासाठी हा, कुठलो पॉईंट हा. तर हो एल्फिन्स्टन पॉईंट हा. तर इकडे झाडा वगैरे पण ना मस्तपैकी लावलेली आहेत. आणि खाली जाताना ना तुमका थोडा खाली जावा लागता. तर इकडे लहान लहान शॉपा पण आहेत. त्याच्या आधी तुम्ही धुक्या वगैरे बघू शकतात. तर इकडे ना तुमका मॅगी वगैरे केली जाता, मॅगी वगैरेची शॉप आहेत, नारळ पाणी वगैरे, त्याच्यानंतर स्वीट कॉर्न, हे शेंगदाणे वगैरे हे सगळं असतं इकडे. तर थोडंसं धुक्या वगैरे असता ना, त्याच्यामुळे ह्या थंड मस्त की गोळं वगैरे पण इकडे थंडा वगैरे पण ठेवला आता. तर हे बघा, इकडे ना काकडी वगैरे पण कट करून तुमका सगळं भेटता. तर इकडे फेमस म्हणजे मॅगी, जास्त ठिकाणी मॅगी तुमका भेटता. त्याच्याशिवाय ह्या बारीक आणखी पण काय काय भेटला आता इकडे. तर आम्ही आता खालती जातो, तुमका खालती जाऊन दाखवते मी कसा काय असं. तर View तर तुम्ही हयसूनच बघू शकतात. मस्त की दरी वगैरे दिसता आणि धुक्या पण तुम्ही बघू शकतात मस्तपैकी. तर ह्यो View पण मस्त हा इकडे पण. इकडे महाबळेश्वरला तुम्ही किती दिवस पण फिरा, 3-4 दिवस पण तुमका कमीच पडतले. तर तुमका एकदा View दाखवतोय, मस्तपैकी View बघा. खाली मस्तपैकी दरी वगैरे असा, डोंगर वगैरे असा ते बघा, आणि मस्तपैकी धुक्या वगैरे असा. तर ह्या किती छान वाटतं बघा. की खाली मस्तपैकी हिरवळ वगैरे आणि खाली पाण्याचं एक ओहळ कसं हा तो बघा. ओहळ म्हणाक शकतो नाही ते, कारण दरीतून पाणी जाता. तर हे बघा View बघा मस्त की डोंगर. तर समोर बरोबर प्रतापगड हा बघा, तुमका असून दिसत असत किंवा नसत, पण तो पण मी जातलो आम्ही, तो पण तुमका मी दाखवतोय. तर इकडे ना माकड वगैरे भरपूर असतात, तर कृपया ना त्यांका खाऊक घालू नकात.
तिथून घालतो.
कित्याक सांगा, कारण त्यांका खाऊक घातल्यानंतर काय आता सांगा, त्यांका सवय जाता आणि ते तुमच्याकडे येत राहतात. तुम्ही तुमच्याकडे काय असत ना तर काढून घेतात त्याच्यामुळे ना त्यांका खाऊक असा, त्यांका खाऊक दिलेला असा, निसर्गात असा, तर तुम्ही ना त्या खाऊक घालून सवय करू नकात. त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय आता ते कोणाकडे उडके वगैरे मारतात. तर आता सोडा, तुम्ही View बघा, एन्जॉय करा. म्हणजे किती खाली हिरवळ हा बघा आणि बघू एकदम भारी वाटतं बघा. खाली पाणी, त्याच्यानंतर ही हिरवळ आणि ह्याच्यातून तुमका समोर एकदम प्रतापगड पण असा. तर हे मस्त आहे की डोंगर बघित बघित आम्ही तिकडे पण थोडं टाइम स्पेंड केलं. तर हे बघा, हे मागशे माकड ना तुमका थंय असतात, आरामात बसलेले आहेत. नंतर आम्ही इकडे फोटो वगैरे काढून ना बाहेर पडलो. तर आमका तिकडे काही भेटला तुमका दाखवतोय, तुमच्या पण जिभेक पाणी येतला. तर आमका थंय भेटले स्ट्रॉबेरी, पण ही स्ट्रॉबेरी ना बाहेरची हा. इकडे आता त्याची शेती केली जाता, लागवड केली जाता आणि ते मग विक्रीसाठी बाजारात आणले जातात.
कुठचे? इकडचे विंटर इथली भिलार भिलार प्रॉपर महाबळेश्वरची माल चालू नाही झाला अजून. ते 200-250 रुपये किलो होतं तेव्हा आमचं चालू झाला की. सध्या काय विकतची.
तर ह्याच्यानंतर तो खंयचो स्पॉट हा तो तुमका मी नक्की दाखवतोय. तोपर्यंत व्हिडिओ जर आवडलो असात व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला म्हणजे सुमित ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.